हॅलो विद्यार्थी मित्रांनो, तर आज आपण पायथागोरस चा सिद्धांतावर आधारित जे प्रश्न असतात त्याची आपण प्रॅक्टिस करणार आहोत. आता आपल्याला <clears throat> हे करण्याच्या आधी आपल्याला एक गोष्ट माहीत पाहिजे की कर्णवर्ग बरोबर पायाचा वर्ग आणि उंचीचा वर्ग कर्ण बरोबर हा वर्गमुळात घेऊन करतात. आता हे कसे करायचे आपण प्रश्न पाहूताच, ठीक आहे. त्याच्या आधी त्याचे काही प्रश्न पण घेऊ, ते पण समजावून सांगेल मी तुम्हाला. आणि आपल्याला वर्ग माहीत पाहिजे, ठीक आहे. वर्ग माहीत पाहिजे. वर्ग म्हणजे काय राहते पहा की एकचा वर्ग किती येणार, एकचा वर्ग येते 1 गुणिले 1, एकच येते. दोनचा वर्ग काय येणार, 2 गुणिले 2 4. तीनचा वर्ग काय येतो, 3 गुणिले 3 <clears throat> 9 येतो, ठीक आहे. अशा प्रकारे आपल्याला वर्ग माहीत पाहिजे. चारचा वर्ग काय येणार, 4 गुणिले 4 16. पाचचा वर्ग 5 गुणिले 5 25. असा आपल्याला वर्ग करायचे आहे. समजा मला 12चा वर्ग आपल्याला काढायचा असेल, 12चा वर्ग काय करायचा, 12 गुणिले 12. मग आपण इकडे साईडला करायचे 12 गुणिले 12, बे दोन्ही 4, बे एक बे, बे एक बे आणि एक एक एक. तर 12चा वर्ग जर येत नसेल तर गुणाकार करायचा, ठीक आहे. <clears throat> 144, 12 गुणिले 12 144. 13चा वर्ग, आता तसं जसं वर्ग आहे तसे वर्गमूळ पण राहतात. असे 13चा वर्ग म्हणजे 13 गुणिले 13 करायचे तुम्हाला, ठीक आहे. मी काही एक्झाम्पल दिले ते, ठीक आहे. आता काय करायचं, पायथागोरसमध्ये एक <clears throat> उदाहरण घेऊ आपण आणि मग नंतर प्रश्नाच्या उत्तराकडे जाऊ. एक काटकोन त्रिकोण असतो, ठीक आहे. काटकोन त्रिकोणाला जी बाजू दिसते आहे ना, ही काटकोनाला जी बाजू दिसते तो राहतो कर्ण, म्हणजे हा दिसायला आहे की नाही, याच्या समोरची बाजू राहते कर्ण, याला म्हणतो आपण कर्ण. याला इंग्लिशमध्ये हायपोटेनस म्हणतात, हायपोटेनस. आणि समजा ए बी आणि सी बाजू हा कर्ण झाला, ठीक आहे. म्हणजे हा कर्ण समजा 10 आहे, 10चा वर्ग, मग ह्या दोन बाजूचा वर्गाची बेरीज पण तेवढीच असते. हा समजा 8चा वर्ग आहे आणि हा 6चा वर्ग आहे, ठीक आहे. हा 6 आहे, वर्ग नाही घ्यायचे, 10 असेल तर हा 8 आणि 6 राहील. म्हणजे पहा याचा 8चा वर्ग किती केलं तर किती येतो आणि 6चा वर्ग केलं तर किती येतो. 8चा वर्ग येते 64, 6चा वर्ग येते 36. ह्या दोघांचा जर हे केली आपण, हे 10चा वर्ग तेवढाच यायला पाहिजे. या दोघांची बेरीज 100 येते आणि हा 100 कशाचा वर्ग आहे, 10चा वर्ग, म्हणजे ह्या कर्णाचा वर्ग आहे. जर हे येत नसेल बरोबर तर ते काटकोन त्रिकोण आहे. काटकोन त्रिकोण हे म्हणजे तो कर्णवर्ग बरोबर एका बाजूचा वर्ग आणि दुसऱ्या बाजूचा वर्ग, हे 100% गृहीतच धरायचं, ठीक आहे. कर्णवर्ग म्हणजे इथे जर पाहिलं, काटकोन त्रिकोणात कर्णावरील चौरसाचे क्षेत्रफळ हे उरलेल्या दोन बाजूच्या काढलेल्या चौरसाच्या क्षेत्रफळाच्या बेरजेएवढे असते, असं आपल्याला दिलेलं आहे. ठीक आहे. अजून एक डेफिनेशन जर आपण पाहिली, पायथागोरसची त्रिकुटे, जर दोन त्रिकोणाच्या वर्गाची बेरीज ही तिसऱ्या संख्येच्या वर्गाच्या बेरीज एवढी असेल किंवा दोन संख्येच्या वर्गातील फरक हा तिसऱ्या संख्येतील संख्येचा वर्ग एवढा असेल तर त्याला आपण पायथागोरस त्रिकूट म्हणतो. पण आपल्याला माहिती आहे, सातवीला हा धडा आहे महाराष्ट्र स्टेट बोर्डच्या ह्याच्यात, त्याच्यामध्ये एकदम सविस्तरपणे त्यांनी सांगितलेलं आहे. तर समजा ह्या तीन संख्या आहेत, 2, 3 आणि 6. ठीक आहे. तर त्यांनी सांगितलं की मोठ्या संख्येचा वर्ग, मोठ्या संख्या जी आहे त्याचा वर्ग करायचा. ठीक आहे. आणि त्याचा आला 36 येते. आणि बाकीच्या दोन संख्येचा वर्ग जर एक समान असेल, ह्या दोघांची बेरीज याच्या एवढीच असेल तर मग तो पायथागोरस त्रिकूट आहे. मग याचा वर्ग किती येते? 25, याचा वर्ग 4 येते. ह्या दोघांची बेरीज केली आपण तर येते 29. हे 29 आणि 36 एकसारखेच आहेत का, तेवढेच आहेत का, समान आहेत का? नाही. म्हणजे हे पायथागोरस त्रिकूट नाही आहे. म्हणजे मोठ्या संख्येचा वर्ग हा उरलेल्या दोन संख्येच्या वर्गाच्या बेरजे एवढा असेल तर तो पायथागोरस त्रिकूट असतो. आता मी तुम्हाला अजून एक उदाहरण देतो. ठीक आहे. 5, 3 आणि 4. आता इथं पहा, सगळ्यात मोठी संख्या आहे 5. 5चा वर्ग घेतला 25 येतात. 3चा वर्ग घेतला, 3चा वर्ग येत, 3चा प्लस 4चा वर्ग घ्यायचा, 3चा वर्ग येते 9 आणि 4चा वर्ग येते 16. ह्या दोघांची जर बेरीज केली तर उत्तर 25च येते, आहे की नाही? ठीक आहे. म्हणजे ह्या सगळ्यात मोठ्या संख्येच्या वर्गाची बेरीज आणि उरलेल्या दोन बाजू आहेत, ह्या उरलेल्या दोन बाजू त्याची वर्गाची बेरीज, त्यांच्या वर्गाची बेरीज जर केली तर ती पण 25च आली. मग हे 25 25 आलं तर हे पायथागोरस त्रिकूट आहे असं आपल्याला लिहायचं आहे. अजून एक उदाहरण देतो मी तुम्हाला की समजा 16, 20 आणि 12 हे पायथागोरस त्रिकूट आहे का कसं ओळखायचं आपल्याला, की इथे सगळ्यात मोठी जी संख्या आहे 20 आहे. मग 20चा वर्ग करायचा, 20चा वर्ग करायचा 400, सगळ्यात मोठी संख्येचाच पहिले वर्ग करायचा. आता ज्या बाकीच्या ज्या संख्या आहे 16चा वर्ग प्लस 12चा वर्ग ह्या दोघांचा करायचा. ठीक आहे, दोघांचा वर्ग. 16चा वर्ग जर तुम्ही केला तर 256 येतो, 12चा वर्ग केला तर 144 येतो. ह्या दोघांच्या वर्गाची बेरीज जर केली तर 400 येतो, हे की नाही? हे पण 400 400, म्हणजे हे पायथागोरस त्रिकूट आहे. म्हणजे हे पायथागोरस एक कर्णवर्ग बरोबर पायावर्ग बरोबर प्लस उंची वर्ग असं पण आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, तर हे बरोबर तंतोतंत होतं. आता आपण काही प्रश्न घेऊ, ठीक आहे, जे की परीक्षेला आपल्याला विचारल्या जातात ते प्रश्न घेऊ. इथं मी काही सोडवलेले प्रश्न पहिले सोडवतो, ठीक आहे, ते पाहू. नंतर मी जेव्हा लाईव्ह येईल तेव्हा तुम्हाला न सोडवलेले प्रश्न पण आपण <clears throat> पाहू.
एका काटकोन त्रिकोणाच्या कर्णाची बाजू 35 आहे. मग काटकोन त्रिकोणाच्या कर्णाची बाजू 35 आहे, तर एका बाजूची लांबी दिली तर त्याच्या दुसऱ्या बाजूची लांबी काढायची. तर आपल्याला इथे जर तुम्ही पाहिलं, इथे फार खूप सारे फॉर्म्युले दिले. मी आता एवढ्या सर्व फॉर्म्युल्याकडे न जाता एकच फॉर्म्युला आपल्याला लक्षात ठेवायचा आणि त्याच्यावरूनच आपल्याला प्रश्नाचे उत्तरं काढायचे. तर एकच फॉर्म्युला लक्षात ठेवा, कर्णवर्ग बरोबर एका बाजूची बेरीज, ओके, बाजू 1चा वर्ग प्लस बाजू क्रमांक 2चा वर्ग, बाजू पहिली बाजू दुसरी बाजू. आता कर्ण वर्ग बरोबर, हा कर्ण किती आहे तर 35 आहे. याच्यात वर्ग माहीत पाहिजे किंवा वर्गमूळ कसं काढायचं ते माहीत पाहिजे. आपण त्याच्यावर एक व्हिडिओ बनवणारच आहे, ठीक आहे, तर तो पण व्हिडिओ पाहून घ्या तुम्ही. पहिला बाजू किती आहे, एक बाजू किती, 21चा वर्ग प्लस दुसरी बाजू माहिती आहे का, बाजू क्रमांक 2चा वर्ग, ठीक आहे, बाजू दुसरी बाजू लिहितो, दुसरी बाजू, पहिली बाजू दुसरी बाजू असं लिहितो आपण. 35चा वर्ग किती येतो, तुम्ही 35 गुणिले 35 केले, 5चा वर्ग येते 25 आणि 3 पहा लास्टला 5 असेल त्याचा वर्ग करायला फार सोपं जातं, ठीक आहे. तर त्याच्यामुळे हे 5चा वर्ग येते 25, 3 गुणिले पुढची संख्या, 3च्या पुढची संख्या आहे 4, ठीक आहे, तर 3 चौक 12, ठीक आहे, 35चा वर्ग येते 1225, 21चा वर्ग किती येते, 21चा वर्ग येते 441, दुसरी बाजू त्याचा वर्ग. आता हे इकडचं प्लस इकडे जाते मायनसला, 1225 वजा 441 दुसऱ्या बाजूचा वर्ग, ठीक आहे. आता वजाबाकी केली आपण, <clears throat> वजाबाकी करून घेऊत आपण. 1225 वजा 441, 4 1 8, काय चुकायलं का, 814, एकच मिनिट थांबा. हे 414 नाही, हे 441 आहे, लिहिताना गडबड झाली आपली, ठीक आहे. हे जात नाही तर याच्यातून आपण याला 1 केला, ठीक आहे. हे 12 झाले, 12मधून 8 12मधून 4 गेले, 8 राहिले. हे जात नाही, मग याला 11 केले, याला 0 केला, 11मधून 4 गेले, 7 राहिले, म्हणजे 784. ह्या दोघांची वजाबाकी केली तर 784. दुसरी बाजू, दुसरी बाजूचा वर्ग. आता हा कशाचा वर्ग आहे, हा कशाचा वर्ग आहे, तर आपल्याला माहीत आहे की हा आपला 28चा वर्ग आहे. ओके, वर्गमूळ जर घेतले, वर्गमूळ 30पर्यंत वर्ग पाठच करायचे आणि मी वर्गमूळ कसं काढायचं ते पण मी शिकवणार आहे, ठीक आहे. दुसरी बाजू काय येणार, 28, दुसरी बाजू.
तर इथं दुसरी बाजू आपली 28 आलेली आहे, त्याला आपल्याला टिक मार्क करायचं. विद्यार्थी मित्रांनो, जर व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचे जे पण डाऊट असतील, मी लाईव्ह तर दररोजच येतो आहे, तर त्या <clears throat> live सेशनमध्ये तुम्ही मला तुमचे डाऊट सांगा. ठीक आहे, चला आता इथं पुढचं आहे. हे सॉल्व करून दाखवलेले प्रश्नच आहे. मी नंतर लाईव्ह आल्यावर अजून अनसॉल्व प्रश्न घेऊ. इथं बघा, 32चा वर्ग, सॉरी 60चा वर्ग, 32चा वर्ग प्लस 32चा वर्ग, 60चा वर्ग प्लस 32चा वर्ग बरोबर एक्स वर्ग. आपल्याला एक्सची किंमत काढायची. 60चा वर्ग किती येते? 6चा वर्ग 36, 1च्या जागी 2 0. 32चा वर्ग म्हणजे 32 गुणिले 32, 32 गुणिले 32, हे 4, हे 6, 6 हे 9, 4 2 आणि हे 9 1 10, म्हणजे 1024 आलेला आहे एक्सचा वर्ग. आता आपल्याला काय करायचं, ह्या दोघांची बेरीज करायची, 1024 एक्सचा वर्ग. आता ह्या दोघांची बेरीज केली आपण, 36 1024, ह्या दोघांची बेरीज गेली 6, 4 6 2 4 हे आपल्याला आलेलं आहे. ठीक आहे, हे आपल्याला आलं. आता आपल्याला पहा, परीक्षेमध्ये आपल्याला एवढा जास्त वेळ नसतो. ठीक आहे, तर मग आपल्याला उत्तर काढायचे राहतात, लवकर लवकर उत्तर काढायचे राहतात. आता इथे आपल्याला शेवटी 4 आले. आता तुम्हाला अवयव काढणं शिकावंच लागणार आहे, बिना अवयव काढता तुम्हाला येणारच नाही. ठीक आहे, तर मग याचे अवयव पाडायचे आपल्याला वर्गमूळ करताना. वर्गमूळ करताना आता याचं वर्गमूळ घेऊन वर्ग पहा, आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढायची. वर्गमूळ घेऊन मी अवयव आता ह्याच याच्यामध्ये सांगून देतो. ठीक आहे, अवयव कसे करायचे, एक्स बरोबर डिटेलमध्ये मी नंतर सांगेल अवयव. 46 24 हा समसंख्या असल्यामुळं 2 न भाग जातो, 23 12 अजून समसंख्या असल्यामुळं 2 न भाग जाते, 1 1 5 6 अजून समसंख्या जोपर्यंत येत राहील तोपर्यंत आपला 2 न भाग जात राहणार. हे 5, इथं 1 आला 7, इथं 1 आला 8. ठीक आहे नाही, 2 न भाग जातो अजून 2 8 आणि 8. ठीक आहे, आता जर हा 288 कशाचा वर्ग आहे का जर माहीत असेल तर ठीक आहे, नाही नसला तर अजून याला 2 न भाग द्या. 288 कशाचा वर्ग आहे माहिती आहे का नाही? 144 येतो. ठीक आहे, 144 12चा वर्ग आहे. 144 काय आहे? 12चा वर्ग आहे. तर ही ते 2ची जोडी, इथं 2ची जोडी, इथे जोडी नाही भेटत आहे ना. काहीतरी चुकलं का? अजून पुन्हा एकदा करून पाहूत आपण.
46 24. ठीक आहे. पूर्ण वर्ग संख्येनं जरी भागाकार दिला तर चालता. पूर्ण वर्ग संख्या काय असतात ते आपण ते सगळं पाहू. ठीक आहे. इथं झाले 11, 1 आले 5, 1 आले 6, 2. याला अजून 2 भाग जातो. इथे 5 आला 1 7 1 578. अजून 2 भाग गेला याला, तर इथं 2 येतात, उरला 1, 8 2 16, उरला 1, 289. हा 289 येतात. थोडंसं काही चूक लागलं. ठीक आहे, 289 येतात. आता 289 17चा वर्ग आहे, है की नाही? ठीक आहे. आपल्या 30पर्यंत वर्ग तुम्हाला पाठच पाहिजेत. हा, ठीक आहे. ह्या गोष्टी असं करायच्या. मग आता याची 2 2ची जोडी घ्यायची, 2ची 2ची 2ची, ह्या दोनपैकी एकच जोडी घ्यायची. हे 2, ह्या 2 आणि हे 17, हे बेदोनी 4 आहे की नाही? 4 गुणिले 17 68. मग याचं वर्गमूळ घेऊन जर आपण केलं, वर्गमूळ आपलं याचं वर्गमूळ जर घेऊन केलं तर हे कशाचा वर्ग आहे? हे आपल्याला मिळतं 68चा वर्ग. काय मिळतं? 68. म्हणजे आपलं उत्तर हे 68. इथं पर्याय क्रमांक 2मध्ये आहे. पहा, इथं त्यांनी प्रोसिजर करून दाखवलेली आहे सगळं. उत्तर 68 आहे. ठीक आहे. त्याच्या पुढचा प्रश्न पहा, जेव्हा मोठ्या संख्या येतात तेव्हा <clears throat> थोडंसं अवघड जाणारच आहे आणि छोट्या संख्येमध्ये तेवढं अवघड जाणार नाही. ठीक आहे, चला पुढचा. इथं एक्स दिलं, वाय दिलं, एक्सचा वर्ग आणि वायचा वर्ग आणि मग वर्गमुळात त्याची किंमत काढायची. मग ही आपण आपल्याला इक्वेशन लिहून टाकूत आपण, एक्सचा वर्ग प्लस वायचा वर्ग. एक्सच्या जागी आपण काय घेऊ? 24, 24 आणि ह्या एक्सचा वर्ग आहे, वायचा वाय म्हणजे 32, 32 आणि त्याचा वर्ग आहे आणि ते वर्गमुळात काढायचं आपल्याला. 24चा वर्ग म्हणजे 24 गुणिले 24 हे ते 576. आणि 32चा वर्ग आपण आताच काढला होता, 1000, सॉरी हे वर्गमुळात नाही आहे, वर्गमुळात 1024 आलता आहे की नाही? 1024 आलता, आताच काढला होता आपण मागच्याच प्रश्नामध्ये. या दोघांची बेरीज करायची, 1024 576, 0 हातचाला 1, 10, 0 हातचाला 1, 6 1. ठीक आहे. मग हे आलं 1600. आता पहा, हे 16 कशाचा वर्ग आहे? 16 4चा आहे आणि हे दोनपैकी एक शून्य, डायरेक्ट उत्तर येतं आपलं. तरी पण आपल्याला एक एवढं सोपं आल्यामुळं हे वाटते, पण आपण याचे अवयव करून काढायला पाहिजे नेहमी नेहमी. असं टुपके मारून नाही काढायला पाहिजे. तर थोडा वेळ लागतो गणिताच्या याला. याला दोन भाग दिलं, याचे अर्धे करायचे. हा, दोन भाग देणं म्हणजे पहा, जेव्हा पण समसंख्या येते ना तेव्हा दोन भाग देत जातो मी.
400. अजून 2 भाग द्या 200 आलं, अजून 2 भाग द्या 100 आलं, अजून 2 भाग द्या 50 आलं, अजून 2 भाग द्यायला 25 आलं. 5 न जातो 5 येतात, 5 न मग 1 उरतं. मग आता ह्या दोनपैकी एक एक घ्यायच्या, इथं 2, ह्या दोनपैकी जोडीपैकी एकच जोडी घ्यायची तुम्हाला आणि ह्या 5पैकी एकच 5 घ्यायचे. बघा बे दोन्ही 4, 4 दोन्ही 8, 8 पंचे 40, उत्तर आलं 40. ठीक आहे ना, उत्तर 40. अशा प्रकारे आपण करू शकतो. चला तिसऱ्या प्रश्नाचे पहा, इथे 40 उत्तर आहे. ठीक आहे, 6 प्रश्न आहेत. त्याच्यानंतर मी जे न सोडवलेले प्रश्न आहेत ते पण घेणारच आहे मी. ठीक आहे, सगळंच घेणार आहे आपण जास्तीत जास्त. 65चा वर्ग मायनस 25चा वर्ग बरोबर यम वर्ग. तर आपल्याला यमची किंमत काढायची, फक्त यमची काढायची. या वर्गाची किंमत आपण सहज काढू शकतो. 65चा वर्ग, 5चा वर्ग किती येते 25, 5चा वर्ग. आणि 6च्या पुढची संख्या कोणती? 6च्या पुढची 7, 7 सखम 42, आहे की नाही. 5च्या पुढची संख्या काय पहा कसं काढता त्याचं पहा. 15चा वर्ग कसं काढता तुम्हाला सांगतो. 15चा वर्ग कसा काढतात, ह्याचा वर्ग 5, 5 5 25, 1च्या पुढची संख्या आहे 2, 1 गुणिले 2 2च येतात. 25चा वर्ग कसा काढायचा, 25चा वर्ग कसा काढायचा, पहा हे 5चा वर्ग 25 लिहायचे. 2च्या पुढची संख्या किती आहे, 2 गुणिले 3, आहे की नाही. 2 गुणिले 3 6 होतात आणि हे 25 जशाला तसे लिहायचे आहेत आपल्याला. 35चा वर्ग काढायचा तर पहिले याचा वर्ग काढायचा. पहिले काय करू थांबा, हे 3च्या पुढची संख्या आहे, 3च्या पुढची संख्या 4 आहे, ह्या दोघांचा गुणाकार करायचा 3च्या आणि हे नंतर 25 लिहून टाकायचं. अतिशय सोपं आहे. 45चा वर्ग काढायचा म्हणजे याच्या पुढची संख्या किती आहे, 4 गुणिले 5, ठीक आहे ना. 4 गुणिले 5 येतात 20, 20च्या पुढं 25 लिहून टाका. 55चा वर्ग कसं आहे, ह्या सुरुवातीची जी संख्या आहे त्याच्या पुढची संख्या काय आहे, 5 गुणिले 6, 30 येते, 30च्या समोर 25 लावून टाकायचं. म्हणजे ज्या संख्येच्या शेवटी 5 असतो त्याचा वर्ग करणं अतिशय सोपं राहतं. ठीक आहे, त्याच्यामुळे मी इथे पहा याच्या पुढची संख्या किती आहे 3, बेत्रिक 6 आणि हे 5 5 25. ठीक आहे, यम वर्ग वजाबाकी करायला सांगितली. मग 2 4 2 5 6 2 5 वजाबाकी करूत आपण 0 0 हे जात नाही, 36. आता इथं मागच्या प्रश्नासारखंच आलेलं आहे की नाही, याचे अवयव करून पण करू शकता तुम्ही. आता ह्या 6चा 36 कशाचा वर्ग आहे, 6चा, ह्या 2च्या जागी एकच 0 घ्यायचा म्हणजे आपला यम येईल. आपल्याला यमची किंमत विचारली होती इथे, यमची किंमत विचारली होती. ठीक आहे, तुम्ही याचे अवयव करून पण करू शकता, अवयव करून पण तुम्ही 3600चे अवयव काढू शकता आणि उत्तर काढू शकता. ठीक आहे, काढून दाखवायचे का तुम्हाला 3600चे? पहा इथं 3600 2 न भागाकार दिला, 18 अर्धे करायचे, 2 न भागाकार द्यायचे म्हणजे 900 आहे. ठीक आहे, 2 भाग दिला, 2 भाग जातोय तोपर्यंत द्यायचा आपल्याला 225. आता शेवटी 5 आहे तर 5नं भाग जाईल, 5नं भाग दिले तर 45 येते, अजून 5नं भाग जातो तर येते 9, 9ला अजून आपण 9ला 3नं भाग दिला 3 येते, 3ला 1नं भाग दिला. आता याची जोडीपैकी एकच जोडी घ्यायची, 5पैकी एकच 5 घेतली, यात 2 3पैकी एकच 3 घेतली, बेदोनी 4, 4 पंचे 20, 20 त्रिक 60 असं आपलं उत्तर आलं. ठीक आहे, थोडं अवघड नसतं, व्यवस्थितपणे केलं तुम्ही. याच्यावर व्हिडिओ बनवणारच आहे मी, तो व्हिडिओ पाहत जा तुम्ही. ठीक. इथं विचारलं पुढील पैकी एकूण किती पायथागोरसची त्रिकूट आहे. हा प्रश्न अतिशय चांगला प्रश्न आहे. थोडा वाटेल तुम्हाला मोठा आहे वगैरे, काही असं मोठा वगैरे लहान असं काही नसतं. व्यवस्थितपणे करा, म्हणजे तुम्हाला कसं आहे बाकी प्रश्नाचे म्हणजे प्रॅक्टिस होऊन जाते. हा प्रश्न फार महत्त्वाचा आहे, हा प्रश्न यायलाच पाहिजे तुम्हाला. ठीक आहे, आता इथे काय करायचं, सगळ्यात मोठी संख्या काय आहे 65. मग 65चा वर्ग करायचा. 65चा वर्ग किती येतो, 5 5 25, याचा वर्ग 5चा वर्ग घ्यायचा. आणि मी सांगितलं शेवटी 5 असलं तर त्याचा वर्ग करणं फार सोपं राहतं. ठीक आहे, शेवटी जर 5 असेल त्याचा वर्ग करणं सोपं राहतं. 6च्या पुढची संख्या आहे 7, म्हणजे ह्या 6ला 7नं गुणलं 42 आलं. मग जर ह्या दोन संख्यांच्या वर्गाची बेरीज पण तेवढीच आली तर मग आपलं उत्तर बरोबर येतं. म्हणजे 16चा वर्ग करायचा. 16चा वर्ग तुम्हाला पाठच असला तर 256 आपल्याला माहिती आहे. ठीक आहे, नसला तर तुम्हाला करावं लागेल. 63चा वर्ग करायचा. आता 63 ह्या दोघांची बेरीज जर एवढी आली म्हणजे आपलं उत्तर बरोबर आहे. आता 63चा वर्ग मी करतो, याचं काही टेक्निक नाही आहे आपल्याला. 9 18, 18ला 8 हातचाला 1, 36 आणि 1 37, हे 9 गुणाकार करूनच करावं लागेल तुम्हाला. 9 आणि इथं 3, मग ह्याचा वर्गाला 3 9 6 9, ह्या दोघांची बेरीज जर एवढीच आली तर तो पायथागोरस त्रिकूट आहे. हे 5 हातचाला 1, 2 आले इथं, हातचाला 1 2 आले इथं 4, हे की नाही, म्हणजे हे पायथागोरसचं त्रिकूट आहे. ठीक आहे, पहिलंवाला पायथागोरस त्रिकूट आहे. आता आपण दुसरं पाहू. ठीक आहे, सगळ्यात मोठ्या संख्येचा वर्ग घ्यायचा, 40चा वर्ग. 40चा वर्ग किती येते, 4चा वर्ग येते 16 आणि 1च्या जागी 2 0. अतिशय सोपा आहे की नाही. आता दुसऱ्या दोन संख्या आहे, 30चा वर्ग हा 1600 झालं. आता 30चा वर्ग, 3चा वर्ग आहे 9, ओके, 1 0च्या जागी 2 0. 24चा वर्ग, आता हे 30पर्यंत वर्ग तुम्हाला पाठच पाहिजे. 24चा वर्ग येते 576, हे की नाही. आता यांचं जर आपण हे केलं तर 1460 आहे आणि हे 1600 आहे, दोन्ही तेवढेच आहेत का नाही, याच्यामध्ये फरक आहे, वेगवेगळे आहेत आहे की नाही. म्हणजे पायथागोरस त्रिकूट नाही आहे. ठीक आहे, त्रिकूट आहे का नाही. आता हे पाहायचं, 5चा वर्ग अतिशय सोपं दिला त्याने. आता शेवटचे दोन सोपे दिले तुम्हाला.
5चा वर्ग किती येते? 25. पहिले 13चा वर्ग करायचा. 13चा वर्ग 169 येते, 5चा वर्ग येते 25 येते आणि 144. 12चा वर्ग येते 144. ह्या त्याचं पण दोघांची बेरीज केली तर 169 169 येईल. म्हणजे हे पायथागोरस त्रिकूट आहे. हे आहे, हे नाही, हे आहे. आता इथे आपण शेवटचा पाहू. 16चा वर्ग किती येते? 16चा वर्ग येते 256. 8चा वर्ग किती येते? 8चा वर्ग येते 64 आणि 15चा वर्ग येते 225. किती यायला पाहिजे? 289 यायला पाहिजे. तर 289 येते का? नाही येत. मग हा पायथागोरस त्रिकूट नाही आहे. मग इथं एकूण किती त्रिकुटे आहेत? 1 आणि 2 हे दोन त्रिकुटे आहेत. मग पर्याय क्रमांक पहा. पर्याय क्रमांक आपल्याला 2, पर्याय क्रमांक 3मध्ये उत्तर पण त्यांनी दाखवलं, 3 नंबरचं उत्तर. ठीक आहे. असं सॉल्व पण करून दिलेलं आहे तुम्ही, पण मी माझ्या पद्धतीने सगळं सॉल्व करतो. मी उत्तर पाहत नाही आहे, मी माझ्या पद्धतीनं सगळं तुम्हाला सॉल्व करून देण्याचा प्रयत्न करत आहे. चला शेवटचा प्रश्न पाहू. ठीक आहे. आणि नंतर मी पुन्हा हे सरावासाठी करणारच आहे, सगळं लाईव्ह क्लासमध्ये येणारच आहे आज. पुढीलपैकी प्रत्येक गट त्रिकोणाच्या बाजूची लांबी दर्शवतो, तर कोणता गट काटकोन त्रिकोणाची बाजू दर्शवत नाही, दर्शवत नाही असं विचारलं. ठीक आहे. तर इथे जर आपण 17चा वर्ग पाहिला, हे आत्तासारखंच करायचं आहे. 17चा वर्ग किती येते? 289. ठीक आहे. आपल्याला ह्या 8चा वर्ग आणि 15चा वर्ग ह्या दोघांची वर्गाची बेरीज करायची. एवढं आलं तर म्हणजे आपलं उत्तर आहे ते. ठीक आहे. उत्तर नाही, सॉरी, उत्तर नाही विचारलं म्हणजे ते पायथागोरस त्रिकूट आहे. आपल्याला पायथागोरस त्रिकूट नाही असं विचारलेलं. 15चा वर्ग 225 येतं, 225. ह्या दोघांची बेरीज केली तर 289 आहे. म्हणजे हे पायथागोरस त्रिकूट आहे. म्हणजे आपल्याला हे आपलं उत्तर नाही, पायथागोरस त्रिकूट आहे. ठीक आहे. तर त्याच्यानंतर पुढचं करायचं आपल्याला 20चा वर्ग करायचा. 20चा वर्ग येते 400. त्याच्यानंतर 9चा वर्ग करायचा. 400 उत्तर यायला पाहिजे बाकीच्या वर्गाच्या बेरीज. 9चा वर्ग 81 येते आणि 15चा वर्ग आपल्याला माहीत आहे 225 आहे. आता इथं जर पाहिलं आपण तर इथे हे 400 आणि ह्या दोघांची बेरीज इक्वल येत नाही, इक्वल येत नाही म्हणजे हे पायथागोरस त्रिकूट नाही. आपल्याला विचारलं तर कोणतं नाही, तर पर्याय क्रमांक 2मध्ये हे आपलं उत्तर आहे. ठीक आहे. आपल्याला नाही असं विचारलं तर ठीक आहे. अशा प्रकारे मी हे सॉल्व करून दाखवण्याचा प्रयत्न केला. व्हिडिओ आवडला तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पायथागोरसवर आपण संपवलं. आपण एक एक सगळे गणित घेणार आहोत. हे जे आहे मी संपूर्ण गणित स्पर्धा परीक्षेचा आहे पुस्तक, हे लेखक आहे पंढरीनाथ राणे यांचा आहे, चैत्राली प्रकाशनचा आहे. तर हे तुम्ही व्यवस्थित अभ्यास करा. ठीक आहे. एखादं हे एखादं पुस्तक दुसरे पण असतील लेखकांचे त्यांचे, तर जर त्यांनी मला सांगितलं की आपल्याच पुस्तकातून शिकवा, तर मी त्या पुस्तकातून पण शिकवेन. फक्त तुम्ही मला सांगा की कोणत्या पुस्तकातून शिकवायचं. ठीक आहे, मी सध्या तरी ह्या पुस्तकातून शिकवतो, माझ्या जे अवेलेबल आहे ते. ठीक आहे, चला, व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहत जा, व्हिडिओला लाईक आणि आपल्या मित्रांपर्यंत पण पोहोचा. फक्त आपणच पाहायचं नाही, तर दुसऱ्यांना पण सांगा व्हिडिओ पाहायला. धन्यवाद.